सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. आणते आणते आज काही स्वयंपाकाचं एवढं काय नाही, सकाळी सगळा स्वयंपाक केलेला आहे. पुरणपोळी ही तुम्ही तर बघितलं. आणि संध्याकाळचं वातावरण बघा कसं. आमच्या बापूंची फरमाईश आहे, रेश्मा मला नको काय फोडणीचा भात कर. मी म्हणलं चालतंय. बॉक्स सगळे गोळा करून आणलेत, ठेवलेत का तर उद्या कुरिअर पॅक करायचे. आमच्या बापूंचं चाललंय पिक्चर बघायचं. बापू आणि कुत्री आमच्या हो का आज इकडे येतं. आमचं बापू इकडं बाजू झोपल्यात म्हणलं की कुत्री पण इकडं बाजूपाशी. हा लागलीच लोळायला. माणूस काय बोललं रे बोललं की लगेच लोळाय सुरुवात. उठून बस, लोळून लोळून तर दमून गेली तू, झोप आता. आणि काय मग
काय नाही, बसलोय निवांत बाजू.
बापूचं कसं काय बघा, वर्ण चंद्र आबा चांदण्या सगळं आरामशीर दिसतंय या.
अहो माणसं बंगला बांधते ती, दिलंय आपल्याला देवाने आकाश.
हा हा आणि वरच सगळ्या <laughs> चांदण्या दिसत्यात.
हो मस्त चांदण्या असा ना त्या, पण मस्त आहे ना, ही छपारच आहे म्हणायचं आपलं.
एकच नंबर
हा पाऊस आला तरी कागदाखाली येईल बसायला, पण ही छपार चांगलं आहे हो. खरंच सुखी असाव सुखी.
आहे का नाही?
हा बंगला बांधा आणि कर्ज करा आणि कुण्या देवाने सांगे.
आणि बंगल्यात ना असं वर काय दिसत नाही टेरेसवर गेल्याशिवाय.
मी पैशाला लय भीतो बर का हो, कोणाचा रुपया हो नको नको नको, वाईट आहे.
आपलं काम होय खाणे होय.
आणि हा आणि आपलं काय असेल ती कांदवणी करून खाणे, पण नको रे बाबा.
नाही आता फोडणीचा भात करायचं ठरलंय की.
नाही करा, पण ती तुमच्या पद्धतीनं करा, माझ्या मला मागीत जाऊ नका. नाही आपण हो का कसं पहिले जगलेलो हो, त्याच्यामुळं आपण त्यातनं दि दिवस काढत आलोय, आणि ज्याने दिवस काढल्यात त्यांनाच कळतं.
नाही, गरिबीतनं दिवस काढल्यात. हम्म हो, खरं कंडिशन काय आहे ती
हा हा आणि जे लय पैशात जे वाढले ते ते त्यांना नाही काय कळत हो, किंमत कळत नाही.
किंमत.
कष्टाने कमवायचं आणि आपलं खायचं, सुखी राहायचं हो का, काय नको.
हा मग काय तर.
आणि कोणाला लबाड बोलायचं नाही, काय नाही, काय हो का बोललं ना लबाड तरी उपयोग नाही, ती एकदाच आहे हो.
हा मग काय.
नाती सांभाळायला बी लय लागतंय, लबाड जर बोललं तर नाती टिकत नाहीत हो. नातं टिकलं पाहिजे होय रेश्मा.
हो मग काय तर.
हा पण गोड बोलून काटा काढू नका कुणाचा, नाही नाही त्याचा उपयोग नाही. म्हणजे माझं स्पष्ट बोलणं.
नाही बरोबर आहे तुमचं.
हा आपलं का गोड बोलायचं आणि राहायचं सुखी.
चला
हा
हम्म या जेवाय तिकडं.
हा
आता भात घालते लगेच करायला. मस्त अशी देवपूजा पण केलेली, छान वात ही लावली. संध्याकाळची रोज असते आमची. आता गोल येडा मारून जाते असा. कापूस काढून ठेवलाय सगळा झाडाचा.
अयो
अयो बापू दमन गेलं बाई आमचं. चंद्र तुम्हाला दाखवतो.
भाकर खाणार आहे रे.
बर नुसता भातच खाणार नाही का? बर चालतंय. हो का चंद्र बघा किती अर्धा, किती नाजूकपणे आहे, एकदम कोर दिसली का?
लगेच जेवायला दादा, भात होऊ दे की रे सोनू.
नको राहून दे बा.
हळूच काढ, हळूच काढ, हळूच टोपलं काढ.
ती उलतान दे.
काय देऊ?
उलतान.
चिरुलं होतं तर आत्या म्हणल्या असत्या भात शिजाय घाला होता चाललाय व्हिडिओ तो.
आणि त्या बारकी बरणी का ना गोल, ती हिरवी ती बारकी बरणी तेवढी दे.
हा हम्म त्यात काय आहे या?
ते मसाला कसला.
मम्मी खरं
अरे लय नको र आदू.
खरं आपलं बेसन मला वडापाव करायचा का आधी?
वडापाव का?
हा
बरं उद्या नाही तर पा उद्या नाही पण उद्या आमरस चपाती करू, परवा करू. पाव आणाय सांगते, धरा त्या हातात कढीपत्ता राहिलाय आणायचा. हो का, सकाळचं सगळं आहे.
चपात्या पडून टाक.
ही चपाती दाद्या, चपाती पप्पांना पण गरम करून द्यायचं.
मुंग्या नसते ना आता त्याला वरती.
गरम कर दे चुलीव मांड,
नाही मुगेही नाही, मी सगळं व्यवस्थित ठेवलं होतं वरती.
चुलीव मांड गरम कर.
चुलीवर नाही मांडायचं दाद्या, कसं मांडायचं?
आता नाही गरम करायचं.
खा चपाती, काय त्याला गरम करायचंय. हो का, मी पळत जाऊन कढीपत्ता घेऊन येते. चला म्हणलं आपला संध्याकाळचं काहीतरी अपडेट तुम्हाला थोडंसं व्हिडिओ काढून टाकाव.
मला भूकच नाही,
भूकच नाही तो, उगाच बापाय काहीच करायला नव्हतं पाहिजे पण आता.
त्यामुळे एक चपाती खायची.
भात त्यांना नाही खायचा, म्हणजे बापूंला भात खायचा आहे, चपाती नको शिळी म्हणजे सकाळची. मग म्हणलं जाऊ दे आता करा ओलिसा भात खात्यान ती पण. तर ती मगाशी त्यांनी पोळी गुळवणी दूध खाल्ले म्हणल्यानंतर भातच खात्याल ती पण.
हम्म.
म्हणलं आपल्याला आणि मला ना त्याला तर कुणी काही दिलं तरी मी ना आत्या तर हो का पोळी मस्तपैकी दूध पोळी परत ना तूप.
हो,
होय आत्या एकच नंबर.
तीच आम्हाला आवडतं.
<laughs> परत मा तुम्ही कमेंट करणार तुम्हाला दुसरं काय का वाटतं.
आम्हाला काही नाही का वाटत तसलं,
होय
नाही मी एक कमेंट वाचलेली
आम्हाला हीच आवडत.
काय र?
की म्हणतात तुम्हाला दोघींनाच आवडते म्हणून तुम्ही दोघे पोळ्या जास्त करता.
हा दोन दिवस खाता एक ताय साहेब
आणि मग काय खाता बाया, आहे घरची डाळ, घरचं बेसन पीठ, घरची अं, काय म्हणतात ना, घरची डाळ, घरचं गहू, गबगबीत पोळ्या.
गबगबीत पोळ्या घरचं सगळं. होय आणि एक ताय साहेब लय छळती होय अण्णा, हाय का नाही रे?
हा.
तिला चांगली कमेंट करू वाटा नाही, फक्त बेकार नुसते बेकार कमेंट.
काय म्हणते ते त्या
होय अण्णा.
नाही मोबाईल हातात असतो हातावर का, आणि कमेंट पडली की वरती लगेच नोटिफिकेशन पडते, त्या नोटिफिकेशन मध्ये लगेच दिसतात ना सगळ्या.
हा हा हा
असून दे ताईसाहेबला म्हणाव, अं, तुम्ही आमचं तुमचं नातं या, आता काय करा, तुम्हाला नातं धरायचं असलं तर तसली कमेंट टाकू नका, आणि तुम्हाला नातं जर सोडायचं असलं तर वाईट कमेंट टाका.
कमेंट टाकू नका. होय
हा, तुम्हाला नातं धरायचं का सोडायचं फक्त मला सांगा. हा, तुम्ही तुम्ही आपलं नातं झालंय, आपलं नातं आहे.
होय आपलं जे आम्हाला जमतंय ते सांगतोय. आता मला ना आत्याला रोज एकामेकाला शिव्या द्यावं लागत्या आणि भांडणं खेळावं लागते, म्हणजे व्हिडिओ बघताय. होय आत्या.
नाही तसं कशासाठी शिवाय द्यायची.
मग बाकीच्या बाकीच्यांचं तसं चालतं ना, आपलं जसं चालत नाही. आपण कसं साधं सोपं गावरान.
आणि कसं असतं गावरानच चांगलं, लय बी अं, आम्हाला नाही जुळत. जसं देसासारखा देश आणि कसं देसासारखंच वागायचं.
वेश तसा देश, जसं जिकडं जाईल तिकडं राहायचं.
हा, वेस तसा देश.
होय दाद्या?
हा.
दाद्याने केलं बाया चालू. चला तर हा व्हिडिओ इथं संपवते. सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. सॉरी काय चुकलं असलं तर माफ करा.
हा, आणि बरं का नातं टिकवायचं काय सांगा ताई साहेब.
आणि पुन्हा एकदा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे अक्षय तृतीया, तर आज मस्तपैकी गोड दिवस आहे. गोड बोला, गोड राहा.
आणि गोड वागा आणि गोड खा. <laughs> हा, गोड खा.
होय आत्या? हा चला, आमच्या कुकूंना भाकरी टाकायच्यात अजून. तर आता ह्यांना पण भाकरी टाकून घेते मी. तिकडून बापूच्या व्हिडिओ काढून येस तर सगळी माझ्या मागे येऊन हो का अशी झोपली का, तर त्यांना पण भाकरी टाकावं लागतात सगळ्यांना, चारीच्या चारींना पण. वारं मस्त सुटले छान असं. आज काय बाया पाला एवढा पडला नाही गे, नाही तर रोज लय पाला पडायचा, लय पाला पडायचा. आज इथलं वयस संध्याकाळी भिजवून काढलं, थोडंसं पाणी दिलं तरी मोगऱ्याची लगेच फुलं किती फुलली छान असे. संध्याकाळचा सुगंध सुटतो मस्तपैकी गुलछ.